नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर सुरुवातीलाच ओळख करून देते की हे माझे आजोबा आहेत आणि आजोबांची लाडकी म्हणजे परी. लहानपणापासून आजोबांसोबत राहिले माझ्या, त्यामुळे दोघांचा बॉन्ड खूप चांगला आहे. सो आत्ताच सांगते की हा व्लॉग आहे ना 14 जानेवारीचा आहे. मान्य, खूप लेट पोस्ट करते मी, कारण हा व्लॉग खूप मोठा झाला आहे आणि त्याच्यामुळे एडिट करायला मला जास्त वेळ लागला. सो ज्या दिवशी मकरसंक्रांती असते त्याच दिवशी आमच्या इकडे ना वेळअमावस्या असते. वेळअमावस्येला ना शेतामध्ये जायचं असतं, पांडवांची पूजा वगैरे करायचं असतं आणि खूप प्रकारचं जेवण असतं त्या दिवशी. ते मी पुढे तुमच्यासोबत शेअर करतेच. परीचं असं म्हणणं होतं की थांबा, मी तुमचा हात धरून तुम्हाला चालायला मदत करते, कारण गाडी आहे ना ती पुढे शेतापर्यंत नाही जात, त्यामुळे ती त्यांना मदत करत होती. त्यांना आप्पा बोलतो आम्ही सगळं. तर परीला तर असं वाटत होतं, मला अशी बोलत होती की मम्मा, आपण आहे ना मोगलीच्या जंगल बुकमध्ये आलो आहे का, कारण इथे सगळं तसंच दिसतंय मला. सो तिला तर वाटते की आम्ही तिला जंगल बुकमध्ये ते जे असतं ना जंगल, तिकडे घेऊन आलो आहे, कारण सगळीकडे झाडं बिडं दिसत होती. सो अशी शेतामध्ये ना पांडवांची पूजा करायची असते, तर सगळी पूजा आधीच करून ठेवली होती काकांनी आणि मग जेवण वगैरे सगळं पुढे नेलं होतं. ज्वारीची भाकरी, चपाती, बाजरीच्या भाकरी आणि शेंगाच्या पोळ्या, खूप काय काय असतं, मिक्स भाजी असते, परत आंबील पण असतं. खूप प्रकारचं जेवण असतं त्या दिवशी, जे की देवाला नैवेद्य म्हणून दाखवतात. तर मम्मीने आणि बापू काकांनी पूजा करून घेतली आणि परीचं असं चाललं होतं की मी असं छान मला दगडं वगैरे माती वगैरे सगळं गोळा करून आपल्याला घरी न्यायचं आहे, तर मी असं मस्त खेळणार रोज त्याच्यासोबत, असं चाललं होतं तिचं. आणि हे बघा, अशी पूजा करतात.
हर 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 महादेव.
चौर चौर
चौर सांग भले.
चौर चौर चांग भलं.
पाऊस आला, घरला चला. हर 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 महादेव. चौर चौर सांग भले.
काकांची पूजा चालली होती, म्हणलं मी पण येते तुमच्यासोबत, कारण की मला ना खूप छान वाटत होतं हे ऐकायला आणि त्यांच्यासोबत फिरायला. आपलं जे शेत असतं ना तेवढं पूर्ण एरिया कवर करायचा असतो, ते जे असतं ना ते शिंपडतात ते, पण एवढाच एरिया जवळचा कवर केला, कारण की खूप उशीर झाला होता, 2-3 वाजत आले होते. आणि मला खूप मस्त वाटत होतं, कारण खूप वर्षांनी मी शेतात आली होती. सगळं हिरवंगार मस्त एकदम शांतता आणि नेचर बघायला भेटल्यानंतर आहे ना खूप मस्त वाटतं. तर सगळी पूजा वगैरे झाली, सगळे पाहुणे वगैरे आले आणि मग नंतर जेवण वाढायला आम्ही चालू केलं. आणि आजच्या दिवसाची खासियत म्हणजे आंबील असतं आणि गव्हाची खीर असते आणि भजी पण असते, म्हणजे सगळी मिक्स भाज्या असतात त्याच्यामध्ये. तर हे सगळं बनवायला खूप वेळ लागतो खरं तर, पण याची टेस्ट आहे ना खूप जास्त चांगली लागते या दिवशी, कारण आपण शेतात येऊन जेवण करतो त्याच्यामुळे. या दोघांचा फोटोशूट चालला होता.
आणि परीचं असं चाललं होतं की मला मामा तू पतंग शिकव उडवायला, कशी पतंग उडवायची वगैरे. आणि ती इतकी बिंदास मस्त खेळत होती ना, मला खूप छान वाटत होतं. आणि पप्पा इथे ना लिंबूच्या झाडाखाली लिंबू शोधत होते, त्यांना 3-4 लिंबू सापडले. आणि हे आहेत माझे मामा आणि हा माझ्या मामाचा मुलगा. सो त्यांनी परीसाठी 500 रुपये दिले चॉकलेट खाण्यासाठी, तिला खर्च करण्यासाठी. परत जेवण वगैरे केलं आणि आम्ही निघालो. आणि इतकं छान गहू आहे बघा ना, किती छान मस्त आलं. तर जाताना ना माझ्या मम्मीला आणि मामाला हे रामफळाचं झाड दिसलं आणि याच्यावरती एवढे सारे रामफळ होते ना की म्हणलं चला आता हे सगळे तोडूनच राहणार आहेत, एवढं त्यांना आवडलं जास्त. आणि इथली झाडं ना काहीतरी वेगळीच वाटतात, खरंच खूप छान वाटतो. हा कोटा आहे, ही बैलगाडी पण आमचीच आहे. आणि एवढे सारे रामफळ मस्त तोडलेत मामानी आणि काकांनी. तर काका डायरेक्ट वरतीच चढले झाडावरती. मी त्यांना बोलली इकडे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते. एवढ्या वरती चढलेत ते, इतके छान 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 रामफळ लागले होते. एक अख्खी बॅग भरून आम्ही रामफळ तोडले. आणि ही आहे माझी मम्मी आणि हे मामा आहेत माझे. सो खूप मजा केली आम्ही त्या दिवशी. आणि चिंचेचं झाड पण तिथेच समोर होतं, तर त्यांनी चिंचा पण तोडून दिल्या आम्हाला मस्त. शेतात असतं ना ते सगळं खरंच नॅचरल असतं, त्याला काही विकत वगैरे घ्यायची आपल्याला गरज नाही, सगळं नॅचरलमध्ये आपल्याला भेटतं ते. आणि मग नंतर आम्ही पुढे गेलो सगळं शेत बघायला. इथे कलिंगडचं सगळं लावलं आहे आणि पप्पा आणि परीचं मस्त गप्पा चालल्या होत्या सगळं. परी आज एवढी चालली आहे ना, तुम्हाला सांगते मी, रात्री अक्षरशः ती रडणार आहे पाय दुखत आहेत म्हणून. आत्ता तिला पळायला आणि चालायला खूप मजा येते. खूप चाललो आहे आम्ही त्या दिवशी. आणि बघा इथे एवढी सारी बोरं पडली होती सुकून आणि हे बोराचं झाड होतं. इथे मुंबईला थोडी जरी घ्यायची बोलली ना 40-50 रुपये घेतात. आणि हे सगळा जो एरिया दिसतोय ना ते पूर्ण कोथिंबीर लावले पप्पांनी. खूप छोटीशी होती, त्याच्यावरती फवारलं होतं, त्यामुळे आम्ही काही घेऊन नाही आलो. हे कलिंगडचंच आहे एरिया, पूर्ण कलिंगड लावलं. मग तिथून आम्ही पुढे गेलो, तोपर्यंत पप्पा आणि परी जाऊन मस्त बसून गप्पा मारत होते. ही आहे विहीर, खूप मोठे. परीला तर असं वाटत होतं स्विमिंग पूल आहे का काय असं बोलत होती ती. स्विमिंग पूल आहे, मला खूप भीती वाटते असं बोलत होती ती. आणि खूप मस्त मोठी विहीर आत्ताच बांधलेली आहे. आणि हे आहे खरबूज. हे सगळा जो एरिया आहे ना तो पूर्ण खरबूज लावलेला आहे. या दोघांचं चाललं की आमचा छान फोटो काढ, एक छान व्हिडिओ काढ. आणि आमच्या इथे शेतामध्ये एवढ्या साऱ्या पवनचक्क्या बघायला भेटतात ना, जिथे दिसेल तिथे पवनचक्क्या. सो गाडी आली आणि आम्ही गेलो घरी.